मंडळी, रोज रोज नाश्त्याला काय करायचं बरं? आज आपण नाश्त्यासाठी बनवूया अंकुरित हरभऱ्याची येळणी किंवा डोसा. हरभरे एक दिवस पाण्यात भिजवले, भिजल्यानंतर पाणी काढून टाकलं आणि दुसऱ्या दिवशी त्याला छान मोड येतात. हरभरे अंकुरित केल्यामुळे त्याचं पौष्टिक मूल्य वाढतं, व्हिटॅमिन्स भरपूर तयार होतात. एक वाटी अंकुरित हरभरे, एक वाटी दही, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीरसुद्धा घालू शकता आणि एक मिरची, असं सगळं मिक्सरला बारीक वाटून घेतलं. आणि आता यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे बारीक रवा. रवा हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, जाड असला तरी चालेल, भाजून तो आपण यामध्ये ॲड करूया. थोडंसं पाणी घालून हे आपल्याला सरसरीत वाटून घ्यायचं आहे. वाटून हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढलं. या मिश्रणाला छान टेस्ट येण्यासाठी यात आपण जिरेपूड घालूया, धनेपूड घालूया, गरम मसाला आपल्याला आवडेल तसा आपण यात घालू शकतो, हळदसुद्धा घातली. हे सर्व आपल्याला आपल्या मिश्रणानुसार घालायचं आहे. मी हे सर्व इथे अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरंसुद्धा घातलं आणि दोन मोठे चमचे आपल्याला यात बेसन पीठ घालायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा ओवा आणि एक चमचा तीळसुद्धा घातले आणि हे छान मिक्स करून यात थोडंसं हवं असेल तर पाणी घालायचं आणि याचं छान आपण बॅटर तयार करून घेऊया. हरभऱ्याच्या येळण्यांसोबत खाण्यासाठी भाजलेले शेंगदाणे, भाजलेली मिरची, लसूण, कोथिंबीर आणि मीठ हे सर्व मिक्स करून याचं आपण चटणी बनवून घेऊया. नॉनस्टिक पॅन गरम केला, त्यावर थोडंसं तेल घातलं आणि आपल्या डोस्याचं बॅटर छान पसरवून घेतलं. कडेकडेने तेल सोडायचं आणि एक बाजू झाल्यानंतर दुसरी बाजू उलटवूनसुद्धा छान आपण शेकून घेऊया. आणि आपल्या अंकुरित मुगाच्या येळण्या किंवा आपले डोसे खूप छान तयार झाले आहेत. सॉससोबत, दह्यासोबतसुद्धा आपण हे डोसे नक्कीच खाऊ शकतो. झटपट, सोपे, अतिशय हेल्दी आणि सर्वांना आवडतील असे सुद्धा तुम्ही नक्की बनवून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.